अपक्षांची मोठ. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये संपूर्ण अपक्षांची मोठ बांधण्यात आली आहे, कारण आम्ही टक्कर देणार आहोत भाजप, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी यांच्या उमेदवाराला पुरस्कार नाही, पाठिंबा नाही. आणि काही जे छोटे मोठे पक्ष असतील त्यांनी जर मागितला तर आहे पाठिंबा देऊ शकतो आम्ही, परंतु अपक्ष जो टॅलेंटेड माणूस असतो त्याला ही सिस्टम पसंत नसते, म्हणून तो एकटा का होईना टक्कर द्यायला निघतो आणि त्याला आम समाजातल्या नागरिकांनी त्याच्या उमेदवारीला पसंती दिलेली असते. 10 सूचक अनुमोदक असतात. अशा व्यक्तीला आम्ही ऑनलाईन मोठ बांधण्यासाठी जमा केलेला आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा परिषद आणि मनपाच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये हे आमचं मोठ बांधण्याचं काम पूर्ण झालेलं आहे. 2 तारखेला मतदान आहे, त्यामुळे 2 तारखेपर्यंत आमची महाराष्ट्रातील तमाम जनतेशी संपर्क झाला आहे. जनतेची मोठ तीच अपक्षाची मोठ. जनता सैनिक समाज पार्टीबरोबर आहे, त्यामुळे आम्ही अपक्षाबरोबर आहोत. म्हणून हे अपक्ष पुरस्कृत उमेदवार, सैनिक समाज पार्टीचे पुरस्कृत उमेदवार म्हणून ऑनलाईन प्रचार चालूच आहे, परंतु आमच्याशी ज्यांचा संपर्क झाला त्यांचा बॅनरवर प्रचार चालू आहे आणि ते 100% निवडून येणारच आहेत. कारण आत्ताचं जे वातावरण आहे, राजकीय वातावरण आहे, गोंधळ आहे, याला आम समाजातील मतदार कंटाळलेला आहे. एकतर उमेदवाराला मतदान करणार, अपक्ष उमेदवाराला, नाहीतर नोटाला करणार. परंतु कोणत्याही प्रस्थापित घराणेशाही पक्षाच्या नेत्याच्या नातेवाईकाला, उमेदवाराला मतदान करायचं नाही, हे ठाम भूमिका मतदारांनी घेतलेली आहे. त्यामुळे ही महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक ही ऐतिहासिक घटना घडणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात हे सैनिक समाज पार्टीचे पुरस्कृत अपक्ष उमेदवार निवडून येणार आहेत आणि यांच्याच मोठ बांधण्याचा सल्ला आम्हाला मतदारांनी दिला आहे. मतदारांनी गुप्त मतदान, मतदाराला तुमचा गाजावाजा नको, बॅनरबाजी नको, नमस्कार <coughs> घालणं नको, पाया पडणं नको, त्यांना फक्त उमेदवार चांगला पाहिजे आणि तो बी सैनिक समाज पार्टीचा पुरस्कृत पक्ष उमेदवार हवा आहे. त्याची आम्ही पूर्तता केलेली आहे. त्यामुळे ही निवडणूक सैनिक समाज पार्टीच्या ताब्यात आलेली आहे आणि जिंकण्यात जमा आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरुत्थान करण्यासाठी 2029मध्ये सैनिक समाज पार्टीचं सरकार आणण्याचा पाया भक्कम केला जाणार आहे, म्हणजे केल्यात जमा आहे. त्यामुळे सर्व मतदारांचे, सज्जन मतदारांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.